रोज फिरतो आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि सर्व महाराष्ट्रभर फिरतोय असं काय नाही की मी एखाद ठिकाणी संपूर्ण पिंजून करतोय यापूर्वी सुद्धा मी रत्नागिरीमध्ये आलो होतो आज तुमच्या दर्शनाला आणि तुमचे आशीर्वाद घ्यायला आलोय आणि मला खात्री आहे की गेल्या वेळेला काय गडबड झाली काय कळलं नाही पण आपलं नातं शिवसेना आणि कोकण यांचा तोडण्याचा हे तोडण्याचा प्रयत्न झाला सौरव निर्माण निर्माण करण्यात आला मी तर असं ऐकलं विशेषतः मी इथल्या सर्व कार्यकर्त्यांना महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना का सांगू इच्छितो की नंतर माझ्या असं कानावरती आलं की इथल्या काही भागामध्ये अगदी मतदानाच्या दिवशी टेबल टाकण्यात आली होती कुठल्या तरी एका मैदानात आता ती टेबल कशासाठी टाकण्यात आली होती हे तुमच्या लक्षात आलं असेल यावेळेला जागे राहून आणि एवढीच मी विनंती करेन हे टेबल त्या दिवसापुरती होती पण देताना तुम्ही तुमचं आयुष्य त्यांच्या हातामध्ये दिलेलं आहे कोकण आणि शिवसेना तो फार पूर्वीपासून हे काय वेगळं सांगण्याची गरज नाही पूर्वी सुद्धा ते दिवस मी पाहिले जिथे सगळे आपण एकत्र होतो अगदी आता जी जी परत आलेले आहेत राजन केली परत आलेले सुधीर सावंत आपण तर त्या काळामध्ये एकमेकांच्या समोर उभे होतो आणि आता आपण सगळे एकत्र आलेलो कारण आता पटले सगळ्यांना की आपलं कोकण म्हणजे आपलं आयुष्य हे गुंडापुंडांच्या हातामध्ये देऊन चालणार नाही तुमची मुलं बाळ या कोकणामध्ये ताट अभिमानाने झाली पाहिजे कोणाचे नोकर म्हणून जातात कामाने जी काय वखवत स्वतःला कोकणचे सुपुत्र समजतात असे राज्यकर्ते दुर्दैवाने आहेत त्यांची थांबत नाही आणि इथले उमेदवार तुम्हाला कोण म्हणजे आपले तर माहितीच आहेत त्याला उद्या तुम्ही आमदार करणारच आहेत राज्याला आमदार तुम्ही करणारच आहात त्याच्याबद्दल काही शंका नाहीच आहे पण आत्ताचे जे आमदार ज्याला आपणच मोठं केलं ज्याला मराठीमध्ये म्हणतात ना खाली मुंडी पातळ मुंडे असं सतत खालीच बघून बोलतात अगदी आता काही दखल वगैरे करणार नाही पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आधी काय आवडला होता दोन हजार चौदा साली मला वाटलं अरे चांगला माणूस दिसतोय सज्ज नाही शिर्डीला जातात पण शिर्डीला गेल्यानंतर साईबाबांचा जो मंत्र आहे श्रद्धा आणि समोरी ना श्रद्धा पण नाही आणि समोरी पण नाही नुसतं जातात आणि साईबाबांपुढे उभे राहतात मनी नाही भाव आणि म्हणतात देवा मला पाव तस काय पाहुणार मला सत्ता की खाईन गडबडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजचा जो पुतळा उभा करण्यात आला पैसे खाऊन भ्रष्टाचार करून छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय ईव्हीएम मशीन नाहीये पण असं आवडला आणि मी म्हणे थोडसा माझे कोकणवासी जे आहेत ते भोळे थोडेसे कदाचित तुम्ही भुलला असाल की अरे मोदी स्वतः आले आणि त्याने महाराजांचा पुतळा उभा केला आणखीन काय पाहिजे हे महाराजांचे भक्त आहेत आणि भक्त नाहीये हे डाकू आहे हे दरोडेखोर आहेत आजपर्यंत तीनशे साडेतीनशे वर्ष झाली महाराजांनी उभारलेला सिंधुदुर्ग ऊन वारा पाऊस लाटा तुफान यांचा सामना करून सुद्धा जसं तसं उभा आहे आणि आमचे दाणीवाले म्हणतात मिंदे की काय करणार वारे एवढे जोरात होते त्या वाऱ्याने पुतळा पडला लाज वाटली पाहिजे तुम्हाला असे राज्यकर्ते म्हणायला <laughs> आणि आपले इथले जे आहेत आमदार खाली मुंडी पाताळ मुंडी ते तर म्हणतात काय वाईटातून काहीतरी चांगलं होतं महाराजांचा पुतळा पडला वाईट झालं पण काहीतरी चांगलं होईल अरे महाराजांचा पुतळा पडला हे वाईट झाल्यानंतर त्यांना चांगलं काय होणार आहे महाराजांचा पुतळा पडला म्हणजे त्यात काहीतरी चांगलं होईल त्यातनं चांगलं नाही होणार आहे केसर तर पडल्यानंतर सिंधुदुर्गामध्ये चांगलं होणार आहे पुतळा पडल्यानंतर वाईटातून चांगलं होईल म्हणते लाज गजा शरम तुम्ही काय तुमचा जो कोण मित्र आहे तिथला कोण खाणीवाला आणि हॉटेलवाला काय त्याचं नाव पिमलो त्याच्या चंदी काय वाहून टाकली आणि माझ्याकडे माहिती अशी आहे की आज राजन तुम्हाला बोलायचं बरंच होतं पण थोडी वेळेची मर्यादा गोष्टी मी इच्छित होतो त्या अजूनही झाल्या का नाही या प्रश्नाचं उत्तर द्यायला मग सांगा अडीच वर्षात आम्ही काय केलं आणि तुम्ही काय केलं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मी परवानगी दिली जागेबद्दल सुद्धा इकडे करायचं का तिकडे करायचं एवढाच मुद्दा बाकी होता पैशाची पण मंजुरी मी देत होतो दिली होती जवळपास अजूनही हॉस्पिटल झाले पण आपलं सरकार आल्यानंतर मी तुम्हाला हॉस्पिटल घेऊन दाखवून सांगतो पण मधल्या काळामध्ये मी तुम्हाला माझ्याकडे माहिती आहे आहे हेच आणि त्यांचे मित्र असं ऐकलं तुम्ही कन्फर्म करा आपल्या सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर सीमेवरती फिरत होते जागा शोधायला जागा शोधायला कशासाठी तुमच्यासाठी शाळेसाठी कॉलेजसाठी हॉस्पिटलसाठी एखादा चांगला विनाश न करणारा प्रकल्प आणण्यासाठी नाही हे जागा शोधत होते ते अदानीच्या शोधत होते ही माझी माहिती आहे अदानी साठी अदानीचे दलाल म्हणून तुम्ही माझ्या कोकणामध्ये येता अदानीचे दलाल बनून तुम्ही माझ्या कोकण आहे आणि यांच्या हक्काच्या जागा खेचून त्या खाणी असतील आणखीन काय असेल सगळे काही ओरबडून घ्यायचं आणि अदानीचे चेंडी वाहून टाकायचं तर आपल्या हक्काची मुंबई ही तर आदानीच्या घशात घालतातच आहे पण मी ठरवलंच आहे सरकार येणार म्हणजे येणारच आणि सरकार आणल्यानंतर मी आदानीच्या घशात घातलेली मुंबई काढून घेणार परत आणि माझ्या गिरणी कामगारांना तिचे परवडणारे तुमची बरबी जाते गिरणी कामगार नुसता हो। कोणी त्याला वाली नाही आणि आदानीचे दलाल सबको दानी सबका मालिक अरे साईबाबा काय सांगत होते सबका मालिक एक आहे आणि तुम्ही म्हणता सबका मालिक अदानी आहे सबका मालिक अदानी आहे हे माझ्या कोकणाचं अदानीकरण मी होऊ देणार नाही अजिबात होऊ देणार नाही विषय सगळीकडे जातोय सारखेच आहे प्रत्येक विभागाची वेगवेगळी शेती आहे कुठे भात पीक आहे कुठे डाळ आहे कुठे सोयाबीन आहे कुठे कापूस आहे सगळे शेतकरी हे आज त्रस्त झालेले आणि आता यांना पाना फुटल्या निवडणुकीच्या तोंडावर आम्ही शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू आम्ही मी करून दाखवलं आणि सरकार पाडलं नसतं तर मी परत करून दाखवलं असत आणि सरकार आल्यानंतर मी परत करून दाखवणार आहे आम्ही भाऊ सुद्धा प्रत्येक मग तो काजू असेल किंवा काही असेल त्याला आपलं सरकार आल्यानंतर आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही हे सुरवचे विश्वास द्यायला मिळतो पण आता याने ज्या काही योजना आणलेल्या आहेत माता भगिनी आता कळल्या लोकसभेत खटके पडले तरी इथला फटका तुम्ही द्यायला पाहिजे होता नको तो माणूस डोक्यावर का घेतला हेच मला कळलं नाही का घेतला अरे दिवस आठवला कशी गुंडागर्दी होती म्हणजे तो जो काही काळ होता दोन हजार चार दोन हजार पाच मी त्या मतदारसंघात बसलो होतो तर तो आपली वास वातावरण होतं दहशत होती सगळी लोक येऊन बोलत होती आणि मग मी निघाल्यानंतर एका ठिकाणी तरुण धावत आलं मला वाटले उद्धवजी आम्हाला माहिती आहे तुम्ही सगळेजण इकडे आलात पण म्हणे नंतर निवडणुका झाल्यावर तुम्ही निघून जाल आम्ही इकडे राहू आमच्या बघा इकडे अजूनही दिवे नाहीये आमच्या मुली आमची मुलं ही रस्त्यातून एकटी कधी रात्री आपली यावं जावं लागतं त्यांचं वादी कोण उभे आणि केलं तर आम्हाला वाचवणार कोण कोणीतरी इकडे द्या म्हणे की तो ठाण म्हणतून बसेल आणि आमचं रक्षण करेल त्यानंतर ही शिवद्रोही माणसं आपली माणसं तिकडे गेली होती आदित्य पण गेला होता विनायक होते सगळी तुम्ही कोकणवासी तिकडे गेलात त्याच्यामध्ये हे शिवध्रोळी माणसं ठराणं करत असते शिवद्रोही महाराष्ट्र yeah. ध्रोही आहे म्हणूनच मी माझ्या भाषणाची सुरुवात करतो आणि मातानो ही जी लोक आहेत ही आपली द्रोही आहेत ते तुम्ही आरोप जरूर करा ते राजकारण आहे पण तुमची काळी कृत्य जी आहे ती आज फार झाली दुर्दैवाने चुकून गेल्या वेळेला कसं बस यांचं घोडं दंगेत पण आता ही चुक होऊ देऊ नका आता मला इथपासून म्हणजे तळ कोकणापासून थेट राजापूर रत्नागिरी तिथपर्यंत जोपर्यंत सगळं कोकण आहे तसं इथून मुंबई पर्यंत कोकणच आहे सगळीकडे आपला भगवा दौलाने फडकला पाहिजे <laughs> तसे इतर पक्ष जाऊन शिकून आलेले आणि राजा तुम्ही तुमचा अनुभव आता सभेला वेळ कमी आहे एकदा सांगायचा की शिवसेनेत जे काही तुम्हाला प्रेम मिळत होतं आणि आता मिळतंय हे तिकडे मिळालं होतं का एका प्रश्नाचं उत्तर द्या बाकी काय दिलं नाही तरी चालेल आणि आता चांगली सुरुवात करत होते जर तुम्ही लोकसभेच्या वेळेला आला असतात तर लोकसभा सुद्धा आपण आपला दबावा एकून फटकवला असतो